मनोगत व्यक्त करावं असं मी वसंतरावांना विनंती करतो.
आजच्या या वाढदिवसाच्या निमित्त व्यासपीठावर किसान मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब भेगडे, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आणि या मतदारसंघामध्ये गेले चाळीस वर्ष अतिशय परिश्रमातून शहराची या मतदारसंघाची ज्यांनी सेवा केली ते हरिभक्त परायण आदरणीय सुरेश भाऊ लाड, जिल्ह्याचे तरुण तडफदार असे आमचे अध्यक्ष कोळी साहेब, सन्माननीय व्यासपीठ, वेळ खूप झालेला आहे. आज या ठिकाणी सुनीलच्या वाढदिवसानिमित्त सुनीलने जो कार्यक्रम उपस्थित केलेला आहे त्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. सुनीलच्या कामाबद्दल किती बोलावं एवढं कमीच आहे. अनेक कामामध्ये उत्स्फूर्तपणे असं काम करणारा कार्यकर्ता, मग आमच्या अर्बन बँकेचं ठेवीदारांचं किंवा आपल्या मदतीचे पैसे असोत, कर्जत शहराच्या विकासासाठी कोविडच्या काळामध्ये त्याने अनेक कामं केली. गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप असेल, शेतकऱ्यांसाठी खत वाटप असेल, अशा अनेक कामं लहान मोठी, आणि आज ते किसान मोर्चाचे उपाध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात काम करतायत. रमेशजीने अनेक गोष्टीचा इथं उलगडा केला. हल्ली काय वाढदिवसाला लोक डीजे लावतात, दारूच्या बाटल्या, मटण पार्टी करतात. सुनीलला धन्यवाद देतो का तुझ्या वाढदिवसाला तू अतिशय चांगला निर्णय घेतला आणि ह्याच निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि सर्वसामान्य माणसाला आपल्या हातून सेवा घडवावी अशी तुझी भूमिका आहे. मी ईश्वराला प्रार्थना करतो का तुझं राजकीय भविष्य उज्ज्वल हो एवढीच विनंती करून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप सुंदर समर्पक भाषेमध्ये सांगितलं. आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी जे पूर्ण जिल्ह्याची धुरा सांभाळतायत.